दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्या.
साईनकरनी आपल्या वर्षात आपल्या आयुष्याचे तेहतीस वर्ष म्हणजे एक प्रदीर्घ काळ ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी सेवा दिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सगळ्या विद्यार्थी मित्रांना आज या ठिकाणी आनंद आहे की माझ्या वर्ग मित्राने आयुष्याचे तेहतीस वर्ष या शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिले, तर एकही कारणे दाखवा नोटीस नाही, तो आदर्श शिक्षकाचा पुरस्कार धनी झाला. ही त्याच्यासाठी नोकरी करायला मिळालं कदाचित मी भाग्य समजेल, कारण या क्षेत्रामध्ये हातून चुकीचं कर्म होत नाही, भ्रष्टाचार होत नाही. खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात की मुलं देवाघरची फुलं आणि त्या फुलांमध्ये तुम्हाला आयुष्य वेचायला मिळालं, हे खऱ्या अर्थाने सगळ्या शिक्षकांसाठी भाग्याची आणि समाधानाची. तर मालेगावला गेला, टेलर काम केलं, टेलर काम करून आपल्या आवडिलांची सेवा केली. मला वाटतं ब्याण्णव मध्ये का एक्क्याण्णव मध्ये आईचं छत्र हरपलं. त्यांचं कर्म सात्विक आहे, त्याच पालकांच्या पाल्यांचं यश हे यशस्वी आहे. मला वाटतं माझ्या सायंकरचं कर्म हे सात्विक होतं म्हणून त्याला हे यश मिळालं त्याच्या लेकींच्या माध्यमातून. जो मूलभूत कर्तव्यांची पूर्ती करतो त्याच्या स्वप्नांची देव पूर्ती करतो, हे मी या ठिकाणी सांगतो. मातृछत्र हरवलं, गरिबीचे दिवस. संजू इथे आहे, तो लवारवाड्यामध्ये राहायचा, आम्ही होळी चौकामध्ये राहायचो सगळे. आई आजारी असायची. जसं म्हणतात ना की एखाद्याचं कुंकू लहानपणी जर एखाद्याचं पितृछत्र हरपलं तर माता हीच पिता आणि माताचा रोल करते. मला सांगायला अभिमान वाटेल की माझ्या ह्या मित्राने आई आजारी असताना मुलाचा आणि लेकीचा रोल यांनी एकट्याने केलेला आहे. पीठ मळण्यापासून पाणी पासून भांडे आणण्यापासून सगळं काम ह्या लेकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून जो मातृपितृचे ऋण फेडतो, सेवा करतो, त्याला परमात्मा दे, मेवा देत असतो. आई लहान आजारी असताना सुद्धा सायंकरने पाणी भरण्यापासून, बंबा बाहेर ठेवण्यापासून, झाडण्यापासून, एखादी मुलगी काय करू म्हणून काम करेल असं काम सायंकरने केलेलं आहे. मी त्याचा साक्षी.
तो तिला वासरासारखा.
म्हणजे त्यांचं जे काम ब- बघितलं ना, म्हणजे शब्दच पुरा अं, हे होत नाही. इतका बिझी माणूस असून सुद्धा की सहज काक्या, आम्ही काक्या म्हणतो त्याला, काक्या मला काक्या तुला माझ्या कार्यक्रमासाठी यावं लागेलच.